नमस्कार यश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. पहिलं लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हो दादा, झाले माझं जेवण, तुमचं झालं का? नाही दादा, कामात नाही आहे, लाईव्हलाच बसले होते. काय काम चालू आहे तुमचं? कंपनीत आहेत का? स्वागत आहे लाईव्हवरती. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद यश दादा. खूप दिवसानंतर आलात यश दादा तुम्ही. कंपनीत आहेत का, कामात आहेत का तुम्ही? गेलात का यश दादा? काय नाही यश दादा, बसले या. ऊन खूप पडले, काय नाही आता सध्या तर. तुमचंच काय काम चालू आहे? कंपनीत आहात का तुम्ही? नाही यश दादा, अंगणात आहे. अंगणामध्ये पण असं झाडं हे ते आहेत, शेतात नाही. घरी पण झाडं आहेत भरपूर. मजेत आहात का? बरं बरं. आणि जॉबचा टाईम यश दादा? राकेश दादा नमस्कार. राकेश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. राकेश दादा, कुठून आहात तुम्ही?
यशदादा, जेवण हे झालं का? यशदादा, आहे रेंज. माझं तर काही गोल गोल फिरणं आहे. आहे रेंज, आहे रेंज सध्या तर. या.
कुत्रा आहे म्हणे.
नाही काय करीत कुत्र.
काय चाललंय की आमच्या नागुळ्याचं होय? आंघोळ करायला मला.
विकास दादा, स्वागत आहे. 2 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आणि गणपत दादा, 2 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे गणपत दादा. कशा आहात गणपत दादा? घाडगे दादा नमस्कार. गणपत दादा, कधी यायचंय मग इकडं? हां, विजय दादा, विजय नाव आहे गणपत दादा त्याचं. नमस्कार विजय दादा. आणि जेवण हे झालं का? काय काम चालू आहे विजय दादा आज? शेतात आहात का? बरं बरं. मग केळ झाले का तोडायचे? नमस्कार एकनाथ दादा, कसे आहात? एकनाथ दादा, तुमचे व्हिडिओ छान आहेत, निसर्गरम्य. दादा, तुमचं नाव काही माहीत नाही मला. अंबाजोगाईहून आहे मी. औषध कशा मारायलात? महेश दादा खूप दिवसानंतर आलात. नमस्कार महेश दादा, कशा आहात तुम्ही? एकनाथ दादा मस्त. काय काम चालू आहे एकनाथ दादा आता? पळशीला आहे. बर बर. लग्नानिमित्तच गेलात का गणपत दादा मग? नाही महेश दादा, नाही विसरले मी. तुम्हीच विसरलात बहिणीला. किती दिवस झालं लाईव्हला आला नाहीत, काही नाही. एकनाथ दादा नमस्कार. गणपत दादा नमस्कार करायलेत. लग्नाला गेलात का? बरोबर. सध्या तर लग्न सराईचं आहे. नाही महेश दादा, नाही विसरले. झाडाखाली आलो आहे. बरं बरं. एकनाथ दादा, काय कामं चालू आहेत मग? मिरची हो का? विकास दादा, खूप छान माळ आहे बरं का तुमचं. पाठवून द्या, आमच्या इकडे भाजीला काही नाही आहे. थोड्या मिरच्या फवारायच्या अगोदर.
नमस्कार गणपत दादा. एकनाथ दादा नमस्कार करायले. काही नाही महेश दादा, सध्या तर आता शेतातले कामं निवांत इथं आणि आता घरचे थोडेफार आहेत, डाळीचे, पापड्याचे, दुसरं काही नाही आता. आता नाही विसरले विजय दादा, आता विजयच म्हणले होते ना. महेश दादा पण गणपत दादाला नमस्कार करायला. बरं विजय दादा, जय जिजाऊ, जय शिवराय. बरं ठीक आहे, ठीक आहे. महेश दादा, पण वॉच टाईमचा खरंच वाटत नाही वॉच टाईम होईल म्हणून. वॉच टाईम खूप लागते ना महेश दादा. चारा पाणी आहे ताई सध्या, बाकी काही नाही. हो नाही ना दादा, तेच चालू आहे सध्या. आमच्या इकडं पण काही नाही, चारा पाणीच आहे. शेतातले दुसरे काही नांगर हे तेच नांगरून पण घेतले ट्रॅक्टरने. साज धरा सन्मानाचा प्रत्येक व्यक्तीला आवडतच आवडतच असतो, पण तो प्रत्येकाला मिळतोच असं नाही. आपल्यातील क्षमता जगाला सिद्ध दाखविली तर मात्र जग नतमस्तक झाल्याशिवाय राहणार नाही. बाय ताई. बरं बरं महेश दादा, ठीक आहे. मनासारखे दिवस पाहण्यासाठी मनाविरुद्ध घडणारे दिवस सोसावे लागतात. जिथं सर्व संपलेत याची जाणीव होते, तिथे पाठीवर अलगद पडणारा हात देवापेक्षा कमी नसतो. हो गणपत दादा. हाय अनुताई, नमस्कार. हो एकनाथ दादा, चालूच आहे. नांगर हे झालंय आमचा पण. विदर्भातला एकमेकांना सपोर्ट केला तरच मराठी माणूस पुढे जाऊ शकतो. हो ना. हो दादा, तुमचं नाव काही माहीत नाही, पण विदर्भातले दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. रवींद्र दादा नमस्कार. औषध थोडं वाऱ्यामुळे तोंडावर गेले, थांबलोय. हो का, दमानं करा आणि रुमाल वगैरे बांध बांध विजय दादा मग. रामकृष्ण हरी राम. नाही घेत माय बघा.
काय करायलीस?
काही नाही, ते दीदीचा फोन आलाय ना, ते बोलायला त्या दीदीला. सकाळी फवारणी करीत जावा. रामकृष्ण हरी. 6 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
सर.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवरती.
माहीतच खेळते ती पोरगा म्हणजे कशी खेळते.
काळजी घ्या विजय दादा. नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. रमाकांत दादा, लहान मुलं आहे ना, ते मध्ये मध्ये येते, त्याच्यामुळे तसं कॅमेरा. रमाकांत दादा, कुठून आहात तुम्ही रमाकांत दादा? आशाताई नमस्कार.
सगळं.
ओके इशी, त्याच्यापाशी ये ना.